आपण पाहत आहात Satyadarshan News.
निवडणुका आल्यावर मनसेची सेटिंग सुरू होते, विनायक राऊत यांचा हल्लाबोल. निवडणुका आल्यावर मनसेची सेटिंग सुरू होते असं वक्तव्य करून ठाकरे गटाचे नेते खासदार विनायक राऊत यांनी मनसेवर हल्लाबोल केलाय. तर मनसे हा पक्ष दुसऱ्यांच्या दावणीला धावणं हे दुर्दैवी असल्याचेही विनायक राऊत यांनी म्हटलंय. तर राज ठाकरे यांचा मनसे पक्ष हा उद्धव ठाकरे यांच्या व्यक्तिगतच द्वेष नेहमी करतो असं म्हणत विनायक राऊत यांनी राज ठाकरेंवर निशाणा साधला आहे. रत्नागिरी दौऱ्यावर असताना विनायक राऊत म्हणाले, गेल्या तीन महिन्यापासून सेटिंग हा शब्द आला आहे. कोणाची कोणासोबत सेटिंग केली भाजपने आणि मनसेने हे जगजाहीर झाले आहे. त्यामुळे त्याबद्दल आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही. ज्या पक्षप्रमुखांनी मनसैनिकांना नगरसेवक, आमदार, खासदार निवडून आणण्यासाठी स्वतःच्या पक्षातील पदाधिकाऱ्यांना न्याय देण्याऐवजी मनसे हा पक्ष दुसऱ्यांच्या दावणीला भाजपाला बांधण्याचं काम दर निवडणुकीला करतंय, हे दुर्दैवी असल्याचेही त्यांनी म्हटलंय.
तीन महिन्यापूर्वीच सेटिंग हा शब्द आलेलाच आहे. त्यामुळे कोणाची कोणाबरोबर सेटिंग केली भाजपाने आणि मनसेने हे जगजाहीर झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला त्याचं काय आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. फक्त दुर्दैव एकच आहे मनसे मनसैनिकांचं की ज्या पक्षप्रमुखांनी मनसैनिकांना नगरसेवक, आमदार, खासदार निवडून आणण्यासाठी स्वतःच्या पक्षाला पक्षातील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना न्याय द्यायला पाहिजे, त्याऐवजी दुसऱ्याच्या दावणीला बांधण्याचं काम मनसे हा पक्ष दुसऱ्याच्या भाजपाच्या दावणीला बांधण्याचं काम जे प्रत्येक निवडणुकीच्या वेळेला होत आहे हे दुर्दैव आहे.